मनस्पर्शी कथामध्ये आपले स्वागत आहे. तू फक्त माझीच भाग पाच.
मागच्या भागात आपण पाहिले, तिकडे एक ब्लॅक कलरची मर्सडीज येते. त्या मर्सडीजमधून राजीव देशमुख आणि सरिता देशमुख बाहेर पडतात आणि जान्हवी आणि मीराबाई यांच्याकडे जातात आणि मीडियाला म्हणतात, तुम्ही का यांना परेशान करत आहात? त्यांनी माझ्या मुलाला माफ केले आहे. कर्मवीर साहेबांनी स्वतःहून माफीनामा साईन केला आहे. जर आम्ही यांना धमकी दिली असती तर आम्ही आज त्यांची तब्येत पाहण्यासाठी हॉस्पिटलमध्ये नसतो आलो. मी तर कर्मवीर आणि त्यांच्या बायकोचे खूप आभार प्रकट करत आहे की त्यांनी माझ्या मुलाला माफ केले. तेवढा सरिता देखील रडायच्या स्वरात, हे बघा, मी सुद्धा एक आई आहे आणि मी आईचे दुःख चांगलं समजू शकते. यांनी तर खूप हिंमत केली आहे. माहिती नाही कसं यांनी काळजावर दगड ठेवून माझ्या राजवीरला माफ केले, पण मी माझ्या मुलाला कसे माफ करू हेच मला कळत नाही. असे बोलून राजीव मीडियाला न नो क्वेश्चन असे बोलून टाळतात आणि तिकडून निघून जातात. मीराबाई आणि जान्हवी या खूप अस्वस्थपणे तिकडे उभ्या असतात. आता पुढे देशमुख हे आपल्या घरी परतल्यावर सरळ जाऊन राजवीरला मिठी मारतात आणि म्हणतात, शेवटी माझा वाघ हा जेलातून सुटलास. तिथे राजवीरचा मित्र रवी हा देखील उपस्थित असतो. राजीव हे राजवीरला, हे बघ बाळा, आता थोडे दिवस स्वतःला शांत ठेव आणि लोकांसमोर थोडे दुःखी होण्याचं नाटक कर की तुला या गोष्टीचा खूप पश्चाताप आहे, कळलं का? त्यावर राजवीर देखील, हो बाबा, मी असेच करेल, पण सॉरी बाबा, मी तुम्हाला खूप परेशान केलं. त्यावर राजीव, अरे सोड, ते झालं ते झालं, आता सगळं व्यवस्थित आहे, तू काही टेन्शन घेऊ नको. तू साबित केलं आहे की तू राजीव देशमुख याचा मुलगा आहे, जो कधी कोणाशी हार मानणार नाही आणि कोणासमोर झुकणारही नाही. हे हे बघ बाळा, तू जेलातून सुटल्यामुळे मला खूप आनंद होत आहे आणि तू देखील खूप वेळ जेलामध्ये काढला आहे. त्यासाठी थोड्या दिवसांनी तू तुझ्या मित्रांसोबत बाहेरगावी फिरायला जा, त्याचा सर्व खर्च माझ्याकडून असेल. राजीव हे त्यांच्या बॉडीगार्डला संग्रामला, जा आणि आजच्या आज पार्टीची तयारी कर, असे बोलून संग्राम हा देखील तिकडून तयारीसाठी निघून जातो. हॉस्पिटलमध्ये राणी ही तिच्या आईच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपलेली असते आणि जान्हवी देखील तिकडे खूप उदास बसलेली असते. राणीला अतिशय भयंकर स्वप्न पडतं. तिच्या स्वप्नात करण हा त्यांच्या बाबाला घेऊन जायला आला आहे आणि राणीही त्याला नको ना दादा, बाबाला घेऊन जाऊ नको, तुम्ही इथे आमच्यासोबत थांबा असे म्हणून बोलत असते आणि ती या स्वप्नाने खूप भीते आणि दचकून झोपेतून उठते. झोपेतून उठून ती खूप रडायला लागते. तिला असं रडताना पाहून मीराबाई या, काय झालं राणी, काय झालं, एवढी का भी भीत आहेस? राणी मीराबाई यांना रडता रडता सांगते, आई, मी आता खूप भयंकर स्वप्न बघितलं. स्वप्नामध्ये करण दादा हा आपल्या बाबांना घेऊन चालला आहे आणि बाबा जायला तयार झाले.
देखील त्याच्या.
हे ऐकूनच जान्हवी आणि मीराबाई या राणीला सावरतात. रडू नको राणी, कुठेच नाही जाणार बाबा, बाबा आपल्यासोबत असणार, तू रडू नको. तेवढ्यात तिथे एक नर्स येऊन मीराबाई यांना ओरडते, तुम्ही काय एवढा आवाज करत आहात, ते पण I C U समोर, तुमच्या मुलींना घरी पाठवा. तेवढ्यात जान्हवी ही मीराबाई यांना, आई तू आणि राणी घरी जा, मी इथे थांबते. मीराबाई या, पण मी घरी कसे जाऊ? त्यावर जान्हवी, तू काळजी करू नको, आई आता ते लोक नाही परेशान करणार आपल्याला, तू जा इथून. मीराबाई आणि राणी आता तिथून जायला निघतात आणि जान्हवी ही तिथे उदास बसलेली असते. दुसऱ्या दिवशी सकाळी देशमुख यांच्या घरी राजीव देशमुख आणि सरिता देशमुख हे दोघे नाश्ता करायला आपल्या डायनिंग टेबलवर असतात. तेवढ्यात तिथे राजवीर येतो. सरिता राजवीरला नाश्ता कर असे म्हणते. राजवीर त्यावर उत्तर देतो, नाही आई, मला नाश्ता करायचा नाही. त्यावर सरिता हे जबरदस्ती त्याला नाश्ता करायला म्हणतात आणि राजवीरही गपचूप नाश्ता करायला बसतो. राजीव हे राजवीरला म्हणतात, तुझी उद्या मुलाखत आहे, मी तुला काल रात्री जे सांगितलं तुला ठाऊक आहे ना? यावर राजवीर उत्तर देतो, हो बाबा, चांगल्या प्रकारे लक्षात आहे. मला माझा चेहरा खूप दुःखी ठेवायचा आहे. जसं की मला करणच्या मृत्यूचा अफसोस आहे आणि काम पडले तर मला डोळ्यामध्ये पाणी काढून त्यांची माफीसुद्धा मागायला लागेल. राजीव हे राजवीरला, पण तो अजून एक गोष्ट विसरत आहे. त्यावर राजीव, हो बाबा, पण मी माझी दाढी शेव नाही करणार. त्यावर राजीव, हे बघ बा, छोट्या छोट्या गोष्टी उद्या तुला स्ट्रॉंग बनवणार, त्यासाठी माझं ऐक. कर नाश्ता, आपण यावर नंतर बोलू. त्यांचं हे वाक्य ऐकून राजवीर हा नाश्ता करायला लागतो. हॉस्पिटलमध्ये जान्हवी ही त्याच्या वडिलांचे पाय दाबत असते. तेवढ्यात डॉक्टर तिकडे येतात आणि कर्मवीर यांचे रिपोर्ट तपासायला लागतात आणि म्हणतात, तुमचा रिपोर्ट नॉर्मल आहे, तुम्हाला आम्ही आज डिस्चार्ज देऊन टाकू, कसली काळजी करायची नाही, काही गरज नाही. डॉक्टर हे जान्हवीला काही कागदपत्र आहे, त्यावर तुझी साईन लागेल. जान्हवी उत्तर देते, हो डॉक्टर, आणि ते पेमेंटचे प्रोसिजर काय आहे? यावर डॉक्टर उत्तरतात, पेमेंटची काळजी करू नका, पेमेंट ऑलरेडी झाली आहे. यावर जान्हवी आणि तिचे वडील हे अरबळतात. जान्हवी डॉक्टरांना, डॉक्टर कोणी केली आहे पेमेंट? त्यावर डॉक्टर, सॉरी, पण त्यांनी आम्हाला त्यांचं नाव गुपित ठेवायला सांगितले आहे. त्यावर जान्हवी डॉक्टरांना म्हणते, डॉक्टर साहेब, आम्हाला याची माहिती असायलाच पाहिजे, आम्हाला माहीत असलं पाहिजे की आम्ही कोणाच्या उपकाराखाली दबलेलो आहोत. त्यावर डॉक्टर, राजीव देशमुख. हो बरोबर आहे, राजीव देशमुख यांनी सर्व पेमेंट केले आहे. असे बोलून डॉक्टर तिकडून निघून जातात. राजीव देशमुख यांचं नाव ऐकताच कर्मवीर आणि जान्हवी हे आश्चर्यचकित होतात. राजवीर देशमुख आणि सरिता देशमुख हे आपल्या पार्टी ऑफिसमध्ये बसलेले असतात. तिथे राजवीर देखील असतो. थोड्याच वेळात जान्हवी त्या पार्टी ऑफिसमध्ये येते. राजीव देशमुख हे जान्हवीला पाहताच, ये बाळा आतमध्ये, काय काम आहे? जान्हवी त्यावर रागात, तुम्ही हॉस्पिटलची पेमेंट का केली? हो. त्यावर सरिता जान्हवीला, ओहो, भलाई करायचा आता काही जमानाच नाही राहिला. जान्हवी ही सरिताला, भलाईच्या गोष्टी तुमच्या तोंडातून शोभा देत नाही. हे ऐकता राजीव देशमुख हे खूप रागात येतात आणि जान्हवीला म्हणतात, तोंड सांभाळून बोल. जान्हवी ही रागात, हे धरा तुमचे पैसे. असे बोलत ती ते पैसे राजीव देशमुखच्या तोंडावर फेकून मारते. हे सर्व राजवीर देखील पाहत असतो. राजवीर देखील खूप रागात आलेला असतो. राजवीर हा जान्हवीकडे मारायला जात असतो तर राजीव देशमुख हे त्याला हाताने इशारा करतात थांब म्हणून. जान्हवी ही रागात राजीव देशमुखला, माझा बाप हॉस्पिटलमध्ये मेला तरी चालेल, आम्ही सर्वजण उपाशीपोटी मेलो तरी चालेल, पण तुमच्या उपकाराची काही गरज नाही. राजीव देशमुख तिला रागात, जास्त बोलू नको, तू जे उडत आहे ना हवेत, मला पण चांगल्या प्रकारे पर कापता येतात. जान्हवी त्यावर म्हणते, तुम्ही तुमच्या पावरमुळे जास्त माज करत आहात, तर तुमच्याकडे ही पावर नसली तर तुमची काहीच अवकात नाही. असे बोलून ती तिकडून निघून जाते. तिचे हे बोलणे ऐकताच राजीव देशमुख हे रागावलेले असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी राजीव देशमुख आणि राजवीर हे आपल्या अंगणात चालत असतात. राजीव हा राजवीरला म्हणतो, बाळा तू आणि तुझे मित्र बाहेर गावी फिरायला कधी जात आहे? पार्टीचा काही प्लॅन आहे? त्यावर राजवीर हा म्हणतो, बाबा थोडं थांबा, हे प्रकरण थोडं थंड होऊ द्या. पार्टीचे काय ते तर आपण केव्हाही करू शकतो. त्यात हे बोलणं ऐकून राजीव देशमुख हे त्याच्या पाठीवर थाप मारतात, शाबास बेटा. तिकडे जान्हवीही आपल्या घरी अस्वस्थपणे सोफ्यावर बसलेली असते. जान्हवीची आई तुझ्यासाठी गरम गरम नाश्ता किचनमधून आणते आणि तिच्यासमोर ठेवते. जान्हवी हा नाश्ता बघत बघता बघता आपल्या रूममध्ये निघून जाते. दुपारची वेळ. राजवीर हा घोड्याची सवारी करण्यासाठी त्याचा मित्र रवीसोबत आलेला असतो. पण तो आज एवढा काय उत्साही नव्हता जेवढा तो नेहमीच असतो. राजवीर हा रवीला, रवी तू घोड्याची सवारी कर, माझं काय आज मूड नाही. असे बोलून तो तिकडून निघून जातो. तो रवीला थोडंसं वेगळं वाटतं की हा असा का वागतोय. रवी हा त्यावर काही त्याला प्रश्न विचारत नाही. रात्रीची वेळ. माने यांच्या घरी मीराबाई आणि कर्मवीर हे आपल्या खोलीमध्ये जान्हवीबद्दल बोलत असतात. जान्हवी खूप नाराज आहे. तिला करणचा खून माफ नाही करायचा. कर्मवीर हे मीराबाई यांना, कसं बघायला गेले तर जान्हवी बरोबर आहे, पण आपण काय करू शकतो? आपण जो निर्णय घेतला आहे तोच बरोबर आहे. आपल्यावर ते संकट केव्हा जाईल देव जाणे. मीराबाई या रडायला लागतात. रडताना माझा एक जवान मुलगा गेला आहे. कर्मवीर हे मीराबाईला सावरत असतात. जान्हवी त्यावेळी आपल्या खोलीमध्ये अस्वस्थ बसलेली असते. तेवढ्यात राणी हे जेवण घेऊन तिच्या खोलीमध्ये शिरते. राणी जान्हवीला, ताई जेवून घे. त्यावर जान्हवी, मला भूक नाही, तू जेवून घे. राणी, जर तू नाही जेवणार तर मी देखील नाही जेवणार. त्यावर जान्हवी, राणी हट्ट करू नको, तू जेवून घे. राणी, ताई तू एवढी चिडलेली का? ताई तुझ्यासाठीच त्या माफीनाम्यावर साईन केली होती. जान्हवी तू बाबाचा तरी विचार कर, बाबा देखील आता बेडवर आहेत. तू असं आमच्याशी बोलणं बंद करशील तर त्यांना परत अटॅक येईल. असे बोलत असताना जान्हवी तिला गप्प करते. गपचूप बस, काही बोलू नको. असे बोलून जान्हवी तिच्या खोलीमध्ये खोलीमधून किचनमध्ये जाते आणि जेवणाचा ताट घेऊन मीराबाई यांच्या खोलीमध्ये जाते. मीराबाई ह्या करणचा फोटो मिठीत घेऊन रडत असतात. जान्हवी तिच्या आईला बघते. आई जेवून घे आणि मला माफ कर प्लीज, मी चुकले. आई त्यावर जान्हवीशी, आई बाळा तुझ्या नजरेत मी खूप वाईट असेल, पण मी जे सर्व केलं ते तुझ्यासाठीच केलं. आई मला परत एकदा माफ कर, मी चुकले. आई मी तुझ्याशी त्याचमुळे नव्हते बोलत की मी तुझ्याशी नाराज आहे. मला एक गोष्ट खूप परेशान करत आहे. आपण एवढे बेबस का आहे? आई आपण का करण करणचा खून करणचा खून आपण का त्यांना माफ करायचा? आई मी खूप परेशान आहे. मी का काही नाही करू शकत? सगळे एवढे शांत का आहेत? का कोणी याच्यावर आवाज उचलत नाही? कोण आपल्या कोणी आपली साथ देत नाही. सत्य सर्वांसमोर असूनसुद्धा मी माझा भाऊ गमावला आहे. आई, फक्त हीच गोष्ट मला खूप परेशान करत आहे. हे ऐकताच जान्हवी आणि मीराबाई ह्या एकमेकांच्या गळ्यात पडत पडत रडतात. जान्हवी ही मीराबाई यांचे डोळे पुसते आणि स्वतःच्या हाताने मीराबाई यांना घास भरवते. तिकडे राजवीर हा देखील आपल्या बेडवर अस्वस्थपणे आणि चिंतेत पडलेला असतो. त्याच्या डोक्यात सतत जान्हवीचे विचार येत असतात की कसे जान्हवीने त्याच्या वडिलांशी गैरवर्तन केले होते आणि कसे जराही न घाबरता त्याला आवाज वर करून बोलत होती. तेवढ्यात त्याच्या रूममध्ये सरिता येते. सरिता, काय झालं बाळा, अजून झोपला नाही? राजवीर उत्तर देतो, नाही आई, मला झोप नाही आली. आज मला थोडा वेगळंच वाटत आहे. काय माहीत काय झालंय. सरिता राजवीरला, डॉक्टरला बोलू का बाळा? त्यावर राजवीर हा सरिताला थोडासा रागवत, काय आई, प्रत्येक छोट्या गोष्टीत डॉक्टर डॉक्टर करत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी राजवीर हा आपल्या गाडी घेऊन जात असतो. तो अतिशय वेगात गाडी चालवत असतो. तेवढ्यात त्याला एक रिक्षामध्ये जान्हवी बसलेली दिसते. ती देखील कुठेतरी चालली होती. जान्हवीला पाहताच तो त्याची गाडी रिक्षाच्या कडेला नेतो आणि आपला मोबाईल बाहेर काढून तिचा फोटो काढतो. जान्हवीचं यामध्ये लक्ष नसतं. ती शांत रिक्षामध्ये बसलेली असते. राजवीर हा जान्हवीचा पाठलाग करत असतो. जान्हवी समुद्रकिनारी येऊन करणचा अस्थिकलश पाण्यामध्ये डुबवत असते आणि त्याची आठवण काढत असते. आई म्हणते आणि म्हणते, मी तुझ्या गुन्हेगाराला कधीच माफ नाही करणार आणि आई बाबाला माफ करू पण देणार नाही. हे सर्व करताना तिच्या डोळ्यांमध्ये अश्रू येत असतात आणि हे सर्व काही राजवीर लांबूनच पाहत असतो आणि तिचं बोलणं ऐकत असतो. त्याला देखील तिच्या डोळ्यातले अश्रू ठळकपणे दिसत असतात. आता मात्र हे सर्व काही बघून राजवीरला देखील थोडंसं वाईट वाटत असतं. हे पहिल्यांदाच होतं जेव्हा राजवीरला कोणासाठी तरी वाईट वाटत होतं. करणच्या अस्थिया बुडून झाल्यावर जान्हवीही मागे वळतच हे बघतात. राजवीर पटकन आपल्या गाडीमध्ये जाऊन बसतो आणि तिला बघत असतो. ती तिथे असलेल्या गरीब मुलांना पैसे देते. राजवीरची नजर तिच्याकडून हटतच नव्हती. तेवढ्यात राजवीर खिशामधून आपला फोन काढतो आणि पटकन कोणाला तरी फोन लावतो. राजवीरला एवढ्या घाईत कोणाला फोन लावला होता, ते पण कोणासाठी, या सर्वांचे उत्तर पुढच्या भागात मिळतील. पुढील भाग आणखी रोमांचक असेल. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.